नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण हेल्दी आणि पौष्टिक असं काळ्या चण्याचं सूप बनवणार आहोत. हे बनवायला खूप सोपं आहे आणि प्यायलासुद्धा खूप छान लागतं. तुम्ही याचा डाईटसाठी सुद्धा वापर करू शकता. तुम्ही एक महिना लगातार हे सूप जर पिलं तर तुमचं वजनसुद्धा कमी होतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काळ्या चण्याचं सूप बनवण्यासाठी मी इथं एक वाटी काळे चणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी भिजत घातले होते, त्याचे एक वाटी चणे झालेले आहेत. रात्रभर मी चणे भिजत घातलेले होते, व्यवस्थित आपले चणे भिजलेले आहेत. याला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथं मी एक कुकर घेतलेला आहे. या कुकरमध्ये आपल्याला हे चणे घालायचे आहेत. यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. एकच वाटी घालायचं आहे. जास्त जर पाणी घातलं तर याला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला एकच वाटी पाणी घालायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा मीठ. इथं मी एक टोमॅटो घेतलेला आहे. वरचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे टोमॅटोचा. याला थोडासा आपल्याला कट द्यायचा आहे बाजूकडून अशा प्रकारे. आता यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. तुम्हाला जास्त टोमॅटो आवडत असेल तर या जागी तुम्ही 2 सुद्धा घालू शकता. आता याला झाकण लावून आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर एक शिट्टी करून आपल्याला 5 ते 6 मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला हे चणे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित चणे आपले शिजतात. कुकर गॅसवर ठेवलेला आहे. सुरुवातीला आपल्याला मोठाच गॅस ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला गॅस कमी करून आपल्याला 5 ते 6 मिनिट नंतर हे चणे शिजवून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवर. 5 ते 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर आपलं थंड झालेलं आहे, तर आपण झाकण काढून बघूया. असे व्यवस्थित आपले चणे शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता असे मस्त झालेले आहेत आपले चणे. आता यामधले आपल्याला अर्धे चणे एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. टोमॅटोसुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अर्धे चणे आपल्याला कुकरमध्येच ठेवायचे आहेत. अर्धे चणे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे. सगळी साल काढायची आहे आपल्याला टोमॅटोची.
मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला टोमॅटो आणि बॉईल करून घेतलेले चणे घालायचे आहेत. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला 15 ते 20 काळे मिरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा इंच आलं. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे या चण्याची. अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेतलेले आहे चणे आणि टोमॅटोची. लगेचच आपल्याला सूप बनवायचं आहे. एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला हे राहिलेले चणे आणि चण्याचं पाणी घालायचं आहे. आता यामध्येच आपल्याला टोमॅटो आणि चण्याची पेस्ट घालायची आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. गॅस मी बंदच ठेवलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. आपण चणे शिजवताना एक वाटी पाणी घातलेलं होतं, नंतरसुद्धा एक वाटी पाणी घातलेलं आहे. लागलंच तर आपल्याला आणखीन एक वाटी पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे सूप. यामध्ये काही मसाले घालायचे आहेत आपल्याला. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि काळं मीठ. यामध्ये जास्त मसाले आपल्याला घालायची गरज नाही. आता व्यवस्थित आपल्याला हे सूप शिजवून घ्यायचं आहे. आपलं सूप थोडंसं घट्टसर झालेलं आहे, तर मी आणखीन एक वाटी पाणी घालणार आहे. एकूण आपण 3 ते 3.5 वाट्या पाणी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त आपलं सूप जास्त दाटसर पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. आता आपल्याला हे 2 ते 3 मिनिट व्यवस्थित सूप शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट मी हे सूप शिजवून घेतलेलं आहे. असं मस्त झालेलं आहे आपलं सूप. आता यामध्ये थोडंसं आपल्याला बटर घालायचं आहे. या ठिकाणी तुम्ही 1 चमचा साजूक तूपसुद्धा घालू शकता. आता यावर घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर.
असं मस्त झालेलं आहे आपलं काळ्या चण्याचं सूप. गरमागरम हे सूप प्यायला खूप छान लागतं. तयार झालेलं आपलं पिण्यासाठी हे काळ्या चण्याचं सूप. आता खाली काढून आपण सर्व करून घेऊया. गरमागरम आपण सूप सर्व करूया. असं मस्त झालेलं आहे सूप, तुम्ही बघू शकता. प्यायलासुद्धा खूप टेस्टी लागतं आहे. सध्या थंडी खूप चालू आहे, तर थंडीच्या दिवसात गरमागरम सूप प्यायला खूप छान लागतं आणि काळ्या चण्याचं सूप प्यायलासुद्धा खूप छान लागतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही ह्याचा डाईटसाठी सुद्धा वापर करू शकता. मस्त झालेला आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.